दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या आग्रहास्तव खास श्रावण महिन्यानिमित्त महिलांसाठी दिनकर अण्णा यांच्या वतीने माधुरी शिरसाट प्रस्तुत तिचा प्रवास हा कार्यक्रम घेण्यात आला. वीस महिला कलाकारांचा भव्य स्त्री जीवनाचा नृत्य नाट्य आविष्कार बघण्यासाठी Nashik पश्चिम विभागातील सर्व महिलांचा भरभरून प्रतिसाद. ती आपल्या जन्मापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत फक्त दुसऱ्यांसाठी जगत असते आणि म्हणूनच ती सगळ्यात खास आहे. तिचे रम्य बालपण, वयात येणारी ती, तिचं लग्न, लग्नानंतरची पहिली मंगळागौर, एक मुलगी, बायको, आई, सासू, आजी असा तिचा हा सुंदर प्रवास बघण्यासाठी दुपारी तीन वाजल्यापासूनच वृंदावन लॉन्स, गंगापूर रोड येथे Nashik पश्चिम विभागातील सर्व महिला मंडळ, भिशी ग्रुप, योगा ग्रुप व परिसरातील इतर महिला भगिनींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. याप्रसंगी महिलांसाठी तीन पैठणींचा लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. यात अनुक्रमे प्राध्यापक आशा पाटील, वर्षा बिरारी, मंजुषा काळकर या तिघीही पैठणीच्या मानकरी ठरल्या.
मी मुक्ती महिला सेवाभावी संस्था यांचे अध्यक्ष उपाध्यक्ष पूनम भरद्वाज. आज तीचा प्रवास या कार्यक्रमासाठी सगळ्या महिलां इथे जमलेल्या आहेत आणि दिनकर अण्णा पाटील यांच्या मोलाच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतोय. तीचा प्रवास तीचा प्रवास म्हणजे प्रत्येक स्त्रीचा प्रवास. जन्म घेतल्यापासून तर आपल्या मरणापर्यंतचा जो स्त्रीचा प्रवास आहे याचे सादरीकरण इथे माधुरी शिरसाट मॅडमनी आपल्याला इथे सादर करणार आहे. आणि नक्कीच मला सांगण्याला विशेष आनंद होतो की हा तीचा प्रवास स्त्री नाटिका प्रत्येक स्त्री ज्यावेळेस बघेल त्यावेळेस ती तिथे स्वतःला अनुभवेल आणि तो अनुभव घेण्यासाठी इथे हजारो महिला जमलेल्या आहेत. आणि यामध्ये आशाताई शिंदे यांचं मोलाचं सहकार लाभलं आहे लाभले आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या इथे पार पडला आहे.
नमस्कार, मी आशा शिंदे. आपलं मा माधुरी शिरसाट प्रस्तुत तिचा प्रवास खूप याला साथ दिले अण्णा दिनकर अण्णांनी और सगळ्या महिला उपस्थित राहिल्या, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते और अण्णांचे पण खूप खूप धन्यवाद. आणि सर्व महिलांनी उत्कृष्ट साथ दिली आणि खूप सुंदरपणे हा कार्यक्रम पार पडलेला आहे. खूप छान वाटलं. मी मी आशा शिंदे, मी अण्णांचे खूप खूप आभारी. धन्यवाद अण्णा, असे नियमित प्रोग्राम आम्हाला देत जा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा राजेंद्र गवळी. मी मुक्ती महिला सेवाभावी संस्थेची सचिव आहे. आमची मुक्ती महिला सेवाभावी संस्था सतत नऊ वर्ष झाले आहे. आमच्या संस्थेला नेहमी बायकांसाठी, त्यांच्या सक्षमीकरणासाठी नेहमी वेगवेगळे कार्यक्रम घेत असते. महिलांच्या जीवनावर निगडीत असे आम्ही बरेच प्रोग्राम घेतो. त्यातलाच हा तिचा प्रवास आम्ही महिलांसाठी करण्याचा प्रयत्न केला आहे. यात प्रत्येक स्त्रीला स्वतःचं प्रतिबिंब दिसेल असा हा तिचा प्रवास आहे. तिच्या जन्म जन्मण्यापासून तर तिच्या शेवटच्या शेवटपर्यंत, म्हणजे ज्या शेवटचा प्रवास तिचा कसा असतो, अगदी मा आजी होईपर्यंत, एक लहान मुलीपासून ते तरुण वयापासून तिच्या आजी होण्यापर्यंतचा सगळा प्रवास याच्यात दाखवला आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रीला तो पाहताना असं वाटेल की अरे, यात मीच आहे, असा हा तिचा प्रवास माधुरी शिरसाट यांच्याद्वारे आम्ही दाखवत आहोत. आणि ह्या कार्यक्रमाला अण्णांची आम्हाला खूप मोठी साथ मिळाली आहे. त्यासाठी त्यांचे खूप मनापासून मी त्यांना धन्यवाद करते. आणि आमच्या आशाताई शिंदे यांनी पण यात मोलाचं सहकार्य दिले आहे. तशीच आमची मुक्ती महिला सेवाभावी संस्थेची टीम, आमच्या पूर्ण टीमचं पण यात खूप छान सहकार्य लाभलं आहे. त्यामुळे सगळ्यांचे मी अभिनंदन आणि धन्यवाद मानते. Thank you.
म्हणजे कोणतीही भगिनी असो, ती किती श्रीमंत असो, तिला सकाळी उठल्यावर तिचं स्वतःचं आवरून, मुलाबाळांच्या आवरून, सर्व भांडे घासायचे, कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचा, लहान बाळा असले त्यांना शाळेत पाठवायचं, पुन्हा ती कामावर जाते, जात असेल तर, नसली जात तरी दिवसभर तिला काम करायचं, पुन्हा संध्याकाळी तिचा तोच प्रवास. तसा पुरुष करतो का? पुरुष काय करतो? त्याचं जेवढं काम आहे तेवढं करतो. आम्ही नेहमी एक उदाहरण देतो, जर बाळ असलं घरात आणि ते बाळ जर ती बायको म्हणली ना घडीवर घ्या, तो दोन मिनिटं घेतो, आले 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 असा करतो, परत तिच्याकडे देऊन टाकतो. दमला. महिला दमते का कधी? कधीच नाही. म्हणून तुमचे एवढे कष्ट, तुम्ही जग दाखवणारा माता आहात. आणि आपण बघितलं असेल की एकोणीसशे ब्याण्णव पासून माझ्या बायकोला मला निवडून हा परिसर देत असतो. आणि आज हा कार्यक्रम घेण्याचा योग मला खरंच आशाताई शिंदेचे टाळ्या वाजवून स्वागत करा. योगिताताई बदाने टाळ्या वाजवा, रंजनाताई गुंजाळ, माझ्या या तीन बहिणींनी हा कार्यक्रम आयोजन केलं आणि सांगितलं अण्णा, मी म्हणलो ताई आपल्याला एक कार्यक्रम ठेवायचा आहे. मग म्हणे अण्णा आपल्याला एक नाटक ठेवायचं शिरसाट, माधुरी ताई शिरसाटांचं. ताईंनी सांगितल्याप्रमाणे खर्च असतो आणि मग मी ताईला एक सेकंदात होकार देऊन टाकला आणि सांगितलं का आपल्याला तिचा प्रवास हे नाटक ठेवायचं आहे. ताईंनी सांगितल्याप्रमाणे एवढ्या भगिनी तिकीट काढून आणि एवढा वेळ देऊ शकतच नाही, कारण इथून Nashik ला जायचं कालिदास पसा अशा ठिकाणी आणि तिकीट काढून जर फार थोड्या भगिनी तर त्या जाऊ शकतात. माझा एक अनुभव सांगतो या परिसरातला. आता तुम्ही माझ्या बहिणी म्हणून मोकळा, तुमच्याशी पाच दहा मिनिटं मी संवाद करणार आहे. हा कामगार वर्ग आहे सगळा आपला, सातपूर आणि अंबाड इंडस्ट्री आहे. या निमित्त आपण भारतातल्या अनेक राज्यांमधून, महाराष्ट्राच्या अनेक गावांमधून या ठिकाणी कामानिमित्त आलो, व्यवसायानिमित्त आलो आणि या ठिकाणी स्थायिक झालो. आणि हे काम करत असताना मला एक जाणीव आहे की कामगार वर्ग हा झालेल्या पगारात त्याला घर घ्यायचं, घराचा हप्ता भरायचा, लाईट बिल, पाणीपट्टी, मुलांचं शिक्षण, या सगळ्या गोष्टी त्याला त्याच्यामध्ये कराव्या लागतात. आणि मध्ये जर काही अडचण आली, आजारपण आलं, काही झालं तर तो ते करू शकत नाही. आणि मला या ठिकाणी माझ्या बायकोला, मला, मुलाला, अमोलला, आम्हाला ते नेतृत्व करण्याची संधी मिळाली. माझं प्रॉपर गाव गंगापूर आहे, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. आणि एकोणीसशे ब्याण्णवला लता पाटलांना निवडून दिलं, तेव्हा वार्ड कुठून गंगापूर गाव ते पिंपळगाव बोला असा वार्ड होता. त्याच्यानंतर अजून एकदा लता पाटलांना निवडून आणि मला सलग चार वेळा निवडून दिलं. हे काम करत असताना मला एक गरिबाची जाणीव आहे. सगळ्यांना बरोबर, सर्व जाती धर्माला. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं नाव का घेतलं मी, की शिवछत्रपती महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या महापुरुषांनी जगातल्या, देशातल्या सगळ्या जाती धर्मासाठी काम केलं आणि त्यांच्या विचाराने मी काम करतो, मी त्यांच्या विचाराचा कार्यकर्ता आहे. आणि हे काम करत असताना मला एक जाणीव आहे की गरिबी किती फार वाईट परिस्थिती असते आणि त्याच्यातून पुढे जायचं असतं.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय दिनकर अण्णा पाटील, लता पाटील, वर्षा भालेराव, रोहिणी नायडू, आशा शिंदे, रंजना गुंजाळ, योगिता भदाणे, पूनम भारद्वाज, मनीषा गवळी, रंजिता महाडिक, रेखा शर्मा, सुवर्णा काकुस्ते, सुनंदा सोनवणे, इंदुमती भामरे तसेच Nashik पश्चिम विभागातील सर्व महिला मंडळाच्या अध्यक्षा आदी मान्यवर उपस्थित होते.
Nirmala Gaikwad, Daksh news, Nashik.